आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. एक नवीन संकट राज्याच्या दिशेने. पुढील काही तासात महाराष्ट्राला चक्रीवादळ धडकणार. सोसाट्याचा वारा सुटणार, समुद्र खवळणार, राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी काय आहे. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मान्सूनपूर्व पावसानं राज्यात सर्वत्रच हाहाकार माजलेला असतानाच आणखी एक संकट राज्याच्या दिशेने येत आहे आणि हे संकट म्हणजे भयंकर चक्रीवादळ. राज्यात पुढील काही तासात चक्रीवादळाची शक्यता असल्याचाही इशारा हवामान खात्याने जारी केला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात, उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी या भागात कमी दाबाचे क्षेत्र निर्मिती होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चक्रीवादळ सदृश वाऱ्यांची ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, असाही प्राथमिक अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. नागरिकांना देखील दक्षतेचा इशारा दिला आहे. वाऱ्याची ही दिशा बदलल्यामुळे कोकण घाटमाथ्यावर पुढील 2 ते 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यावेळी ताशी 50 ते 60 किमी वेगाने वारे वाहणार असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने जारी केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.